Sathi GK Cornerमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती? ए हिंदी, बी बंगाली, सी मराठी, डी इंग्रजी. आपलं योग्य आन्सर आहे ए हिंदी. दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? ए रायगड, बी शिवनेरी किल्ला, सी प्रतापगड, डी पुरंदर. आपलं योग्य आन्सर आहे बी शिवनेरी किल्ला. आपला तिसरा प्रश्न आहे, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण? A Yuri Gagarin, B Neil Armstrong, C Michael Collins, D Buzz Aldrin. आपलं योग्य आन्सर आहे बी नील आर्मस्ट्रॉंग. आजचा आपला चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्राचं राज्यगीत कोणतं आहे? ए जय जय महाराष्ट्र माझा, बी ए रे घना, सी जय जय महाराष्ट्र माझा, डी गणपती बाप्पा मोरया. आपलं योग्य आन्सर आहे सी जय जय महाराष्ट्र माझा. आजचा आपला पाचवा प्रश्न आहे, भारताचे पहिले नोबेल पुरस्कार विजेते कोण होते? A Rabindranath Tagore, B C V Raman, C Mother Teresa, D Amartya Sen. आपलं योग्य आन्सर आहे ए रवींद्रनाथ टागोर. आजचा आपला सहावा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ए सिंह, बी हत्ती, सी वाघ, डी चित्ता. आपलं योग्य आन्सर आहे सी वाघ. आजचा आपला सातवा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले छापील पुस्तक कोणतं होतं? ए ज्ञानेश्वरी, बी बखर, सी ख्रिस्ती धर्मग्रंथ, डी दशमस्कंद. आपलं योग्य आन्सर आहे सी ख्रिस्ती धर्मग्रंथ. आजचा आपला आठवा प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण होत्या? A Sonia Gandhi, B Indira Gandhi, C Pratibhatai Patil, D Sarojini Naidu. आपलं योग्य आन्सर आहे बी इंदिरा गांधी. आजचा आपला नववा प्रश्न आहे, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? A Bal Gangadhar Tilak, B Mahatma Gandhi, C Rabindranath Tagore, B Bankimchandra Chattopadhyay. आपलं योग्य आन्सर आहे सी रवींद्रनाथ टागोर. आपला दहावा प्रश्न आहे, भारताची पहिली उपग्रह आर्यभट कोणत्या वर्षी प्रक्षेपित झाली? ए 1970, बी 1975, सी 1980, डी 1985. आपलं योग्य आन्सर आहे बी 1975. आपला 11वा प्रश्न आहे, जय हिंद ही घोषणा कोणी दिली? A Mahatma Gandhi, B Netaji Subhashchandra Bose, C Pandit Nehru, D Sardar Patel. आपलं योग्य आन्सर आहे बी नेताजी सुभाषचंद्र बोस. आपला 12वा प्रश्न आहे, भारतातील पहिली बुलेट ट्रेन कोणत्या दोन शहरात चालणार आहे? A Mumbai Pune, B Delhi Agra, C Mumbai Ahmedabad, D Chennai Bengaluru. आपलं योग्य आन्सर आहे सी मुंबई अहमदाबाद. आपला 13वा प्रश्न आहे, रुपया हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? A Hindi, B Sanskrit, C Persian, D अरबी. आपलं योग्य आन्सर आहे बी संस्कृत. आपला 14वा प्रश्न आहे, IPLमध्ये सर्वात जास्त रन करणारा खेळाडू कोण आहे? A MS Dhoni, B Virat Kohli, C Rohit Sharma, D David Warner. आपलं योग्य आन्सर आहे बी विराट कोहली.
आपला 15वा प्रश्न आहे, भारतातील पहिले रेल्वे स्टेशन कोणतं? ए हावडा, बी मुंबई बोरीबंदर, सी दिल्ली, डी पुणे. आपलं योग्य आन्सर आहे बी मुंबई बोरीबंदर. आपला 16वा प्रश्न आहे, माझे राष्ट्र माझ्या रक्ताच्या थेंबात आहे असे कोण म्हणाले? ए लोकमान्य टिळक, बी महात्मा गांधी, सी स्वातंत्र्यवीर सावरकर, डी सरदार पटेल. आपलं योग्य आन्सर आहे सी स्वातंत्र्यवीर सावरकर. आपला 17वा प्रश्न आहे, गुगल कंपनीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? ए 1996, बी 1998, सी 2000, डी 2004. आन्सर आहे बी 1998. आपला 18वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठं वाळवंट कोणतं? ए सहारा वाळवंट, बी थार वाळवंट, सी गोबी वाळवंट, डी कालाहारी वाळवंट. आपलं योग्य आन्सर आहे बी थार वाळवंट. आपला 19वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा लोकनृत्य प्रकार कोणता आहे? ए कुचिपुडी, बी कथ्थकली, सी लावणी, डी गरबा. आपलं योग्य आन्सर आहे सी लावणी. आपला 20वा प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी लेखक कोण? ए पु ल देशपांडे, बी कुसुमाग्रज, सी V स खांडेकर, डी ग दी माडगुळकर. आपलं योग्य आन्सर आहे सी V स खांडेकर. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.